आज International Yoga Day आहे आणि बऱ्याचदा योगा म्हणलं की आपल्या मनात एक चित्र येतं की योगासनं. पण योगा म्हणजे नक्की काय? योगा हा एक शब्द आहे खूप महत्त्वाच्या गोष्टीला डिनोट करण्यासाठी. जर आपण योगा रिलेटेड पुस्तकं वाचली तर त्याच्यात असं एक्सप्लेन केलं की योगा हा शब्द युज या संस्कृत शब्दापासून बनलाय आणि युज म्हणजे संयोग. पण कशाचा संयोग? युज म्हणजे जोडलं जाणं. आपण म्हणजे आत्मा, पण आपलाच एक अजून एक पार्ट असतो त्याच्याशी. याला म्हणलं जातं संयोग, याला म्हणलं जातं योगा. योगा म्हणजे जीवात्म्याचा आत्म्याशी संयोग. आणि मग त्याचा आसनांशी काय संबंध असेल? पतंजली योग सूत्रात आठ अंग सांगितलेली आहेत. त्यातलं एक अंग आहे आसन. आणि त्या आसनाचा अर्थ असा आहे की आपण जेव्हा मेडिटेशन करत आहोत, जेव्हा आपण ध्यान आणि धारणा या अंगांचा वापर करत आहोत, तेव्हा आपलं शरीर एका ठराविक पद्धतीनं असायला पाहिजे. ते रिलॅक्स असायला पाहिजे, ते कम्फर्टेबल सुद्धा असायला पाहिजे, पण ते अशाही स्थितीत असायला पाहिजे की आपल्यामध्ये भरपूर एनर्जी फ्लो होत असेल, ती सर्क्युलेट होत असेल आणि विशेषतः डिव्हाइन एनर्जी, दैवी ऊर्जा, स्पिरिच्युअल एनर्जीज आपल्यामध्ये येत असतील. त्याच्यामुळं आपलं एक ठराविक पद्धतीचं आसन आपण स्वतः डेव्हलप करायला पाहिजे. पण योगासनाचा अजून एक सिग्निफिकन्स आहे, तो असा की योगासनामध्ये ज्या मुवमेंट्स केल्या जातात त्याच्यामध्ये शरीराचे ठराविक भाग स्ट्रेच केले जातात किंवा कॉम्प्रेस केले जातात. एक्झाम्पल, जर आपण हा भाग स्ट्रेच आणि कॉम्प्रेस करत असू, जेव्हा स्ट्रेच केला जातो तेव्हा इथली डर्टी डिसीज्ड एनर्जी किंवा युज्ड अप प्राणा तिथून एलिमिनेट होतो. जेव्हा कॉम्प्रेस केला जातो तेव्हा ती एलिमिनेशनची प्रोसेस एक डेव्हलप होती आणि जसा स्ट्रेच होईल तशी ती रिलीज होती. आणि हे आपण वेगवेगळ्या चक्रांच्या बाबतीत करतो वेगवेगळ्या योगासनांमध्ये. अर्थात आपण जेव्हा Pranic Healing वापरतो तेव्हा प्रत्येक चक्र आपण ॲज it is clean करू शकतो, जी प्रोसेस खूपच सोपी असते आणि जी प्रोसेस खूप फास्ट असते. त्याच्यामुळं आपल्याला योगासनांकडे या दृष्टीनं बघण्याची गरज आहे की योगासन हा पूर्ण वेगळा पार्ट आहे आणि योगा हे मात्र खूप महत्त्वाचं लक्ष आहे. मुळात योगा ही ती गोष्ट आहे ज्यासाठी आपण जन्म घेतलेला आहे. त्याच्यामुळं हॅपी International Yoga Day. पण त्या योगाच्या रिलेटेड आपण या दिवशी जास्तीत जास्त माहिती घेऊ. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दोन लिंक्स मिळतील. एकामध्ये Arhatic Yoga म्हणजे काय हे एक्सप्लेन केलंय आणि दुसऱ्यामध्ये या सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी छोट्या छोट्या स्टेप्स कशा घ्यायच्या त्याची इन्फॉर्मेशन आहे. त्याच्यावर माहिती घ्या, योगाचा अभ्यास करा. जसं भगवद्गीतेच्या एका श्लोकात म्हणलेलं आहे की ज्ञानी लोकांहून ही योगी श्रेष्ठ आहे. बऱ्याच वेगवेगळ्या लोकांपेक्षा योगी श्रेष्ठ आहे आणि म्हणून तू योगी बन, असा एक मेसेज आहे आणि ते आपण ही बनायचा प्रयत्न करू. नमस्ते.
Stay blessed.